या योजनांमध्ये अर्ज करताना यापूर्वी तरी फक्त चार उपयोजनांचा समावेश होता: शेळी मेंढी, कुक्कुट, वराह पालन आणि पशुखाद्य व वैरण विकास. आता मात्र दोन हजार चोवीसमध्ये घोडेपालन, त्यानंतर उंटपालन आणि गाढवपालन यासुद्धा स्कीम्स केंद्र शासनाने सुरू केल्या आहेत. मग सर्वप्रथम आपण जर शेळी मेंढी पालन बघितलं तर राज्यभरात जास्त रिस्पॉन्स असलेली योजना आहे शेळी मेंढी पालनाद्वारे उद्योजकता विकास, की ज्यामध्ये युनिट सायझेस आहेत दहा ते पन्नास लाखापर्यंतची सबसिडी अर्जदारांना मिळते.
शेळी.
त्यानंतर आहे कुक्कुटपालन. शेळी पालनाच्या खालोखाल कुक्कुटपालनाचे अर्ज आहेत की ज्यामध्ये तुम्हाला पंचवीस लाखापर्यंत सबसिडी आहे.
त्यामध्ये किती पक्षी आपण ठेवायचे?
कुक्कुटपालन हजार अधिक शंभर आहे. परंतु कुक्कुटच्या बाबतीत एक गोष्ट आहे की हे ब्रॉयलर पक्ष्यांसाठी नाही, म्हणजे मांसल उत्पादनासाठी नाही आहे.
हं.
ही कम्प्लिटली अंडी देणारे पक्षी, देशी अंडी देणाऱ्या पक्ष्यांसाठी कुक्कुटची योजना आहे.
गावरानसाठी स्पेशली देशी.
ये देशी, येस, ज्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस लाखापर्यंत सबसिडी केंद्र शासन देते. मग यामध्ये तीन टप्पे आहेत की अर्जदाराने प्रकल्प मंजूर झाल्यानंतर अर्जदार प्रोजेक्ट सुरू करतो. मग त्यामध्ये त्यांनी जो पेरेंट स्टॉक आम्ही म्हटलाय, समजा उदाहरणार्थ आपण धरलं कावेरी पक्षी अर्जदाराने आणले शंभर फी हजार एक फिमेल शंभर नर.
हं. हं.
मग पक्ष्यांनी दिलेली अंडी उबवणं, उबवलेल्या अंड्यातनं जे पक्षी बाहेर आलेत, पिल्लं बाहेर आली आहेत, त्यांचं मदर युनिटमध्ये संगोपन करणं आणि पक्षी विकणं, हॅचरी युनिट, हे सगळे हे मॅन्डेटरी गोष्टी आहेत की मांसल कुक्कुट पक्ष्यांसाठी ही योजना नाही, ब्रॉयलर पक्ष्यांसाठी नाही.
हं.
It is completely for layer birds.
तिसरी?
तिसरी आहे वराह पालन, ज्यामध्ये केंद्र शासनाने पंधरा लाख ते तीस लाखापर्यंतचं अनुदान देय दिलेलं आहे.
हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास अधिक पाच युनिट साईज आहे आणि शंभर अधिक दहा युनिट्स आहे.
बरोबर. आणि चौथी?
चौथी आहे पशुखाद्य आणि वैरण निर्मिती. मग यामध्ये मुरघाससाठी योजना आहे, मुरघास उत्पादनाद्वारे उद्योजकता विकास. मग यामध्ये साधारण पन्नास लाखापर्यंतचं अनुदान देय आहे.